रस्ते वगैरे व्यवस्थित पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे.
दिवसा डावळ्या इथं चोरी होती तर चालता चालता गाडीवरून.
गाडीवरून.
आणि कामं बघितले ना तर महाविकास आघाडीचे भरपूर चांगली कामं आहेत.
नाही, धारीवालांचा बाप्पूच्या पाठीमागे सपोर्ट आहे.
अशोक पवार साहेबांची काम आहेत, इथून पाठीमागं पण केलेली.
पण अग्रेसर भारतीय भाजप हाच अग्रस्थानी राहील.
पाणीपट्टी आणि घरपट्टीचा जर विचार केला तर लोकांची भरण्याची कॅपॅसिटी नाही अशी परिस्थिती झालेली.
अलकाताई खांडरे ह्या ज्या उभ्या आहे नगराध्यक्षाला, यांनी यापूर्वी भरपूर कामं केले.
नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण आज पुणे जिल्ह्यातील शिरूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी या ठिकाणचं जे राजकारण आहे ते धारीवाल परिवाराच्या अवतीभोवती फिरत होतं, पण त्यांनी या निवडणुकीमध्ये या वर्षी अचानकपणे माघार घेतलेली आहे. त्यामुळं निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर एक राजकीय पोकळी तयार झालेली आहे आणि यामध्ये राष्ट्रवादीकडून यामध्ये अजित पवार राष्ट्रवादीकडून ऐश्वर्याताई पाचरणे उभा आहेत, सुवर्ण राजेंद्र लोळके भाजपकडून उभा आहेत, रोहिणी किरण बनकर शिंदे शिवसेनेकडून उभा आहेत आणि अलकाताई खांडरे या माजी उपनगराध्यक्ष आहेत, या शरद पवार राष्ट्रवादीकडून उभा आहेत. हे सर्व उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहेत आणि ही लढत दुरंगी तिरंगी नसून या ठिकाणी पंचरंगी लढत होत आहे. तर या लढतीमध्ये प्रचाराची उत्सुकता अत्यंत शिगेला पोहोचलेली आहे. तर आपण मतदारांच्या माध्यमातून त्यांच्याशी बातचीत करून एक जाणून घेऊया की या शहराचा कारभारी कोण होणार आहे, या शहराला चांगले दिवस कोण आणणार आहे. तर या आपण थोडेशी पाहूया पुढे. तुमच्या नगर परिषदेमध्ये काय काय प्रश्न सध्या आहेत प्रलंबीमध्ये?
आमचे मस्त आहे. आता आम्ही तिथं पाणी टाकी पैसे राहतो, आम्हाला मस्त वाटतात घर आमच्या नाव. आम्हाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाले तिथं राहतोय.
बरं, तुमच्या घर तुमच्या नावावर नाही?
नाही नाही, काय नाही आमच्या नाव मध्ये मध्ये काय ते काय फारशाची नोटीस आली. आमचे जीव आम्हाला आम्हाला घरदार कुठं जागाच नाही, आम्ही असं राहते तिथं झोपडपट्टी.
बरं, खूप गंभीर समस्या आहे. जे नागरिक भारताचे आहेत त्यांना मतदान आहे, सगळ्या गोष्टी आहेत, शासनाच्या काही त्यांना योजना सुद्धा भेटतात, पण त्यांना हक्काची राहायला जागा नाहीये. आतापर्यंत ती जागा तुमच्या नावावर होण्यासाठी कोणी प्रयत्न केलाय का?
आम्ही मस्त प्रयत्न केला. आता म्युन्सिपाल्टी आम्ही नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो, म्हणजे काय ते कर का काय ते भरतो. परत अजून का पाण्याचा आम्ही भरते कापासून जवळजवळ चाळीस पन्नास आमच्या सासऱ्याची पिढी गेली, आमच्या मालकाची, आता आमच्या नातवांची तिसरी पिढी आहे आम्हाला तिथं राहतो आम्ही.
पाण्याच्या टाकीजवळ?
पाण्याच्या टाकीजवळ राहतो, एशियन कॉलनीच्या पाठीमागं.
सध्या जी काही निवडणूक सुरू आहे की जे येणारे नगर अध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्यांनी तुमच्यासाठी काय केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं?
रस्ते वगैरे व्यवस्थित पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजे.
बाकी काय?
आणि तुम्हाला बसायला काही निवारा वगैरे काही?
आणि बसायला जाऊ द्या, काय आहेत ना कट्टे, बसायला काय नाही निवारा पाहिजे, फक्त बसून दिला पाहिजे नगरपालिकेने, कारण नगरपालिका आहे ना अतिक्रमण आल्यावर बसून देत नाही आम्हाला. आमच्या सगळ्यांच्या हातावरले पोट आहेत.
मग तुम्हाला नगर परिषदेने असं एका ठिकाणी म्हणजे स्थायिक कुठे जागा केलेली आहे की नाही निश्चित?
खाली आहे खालच्या मंडईत, पण तिथं जागा नाही ना पुरत तेवढी.
जागा पुरत नाही.
हा, आणि जे पहिल्यापासून बसते ते दुसऱ्यांना बसून देत नाही.
ते काय कायदेशीरपणे बसतात का ते पण असं जागा बळकावून बसतात?
आता ज्याचे त्याचे पहिल्यापासून गाळे आहेत, ते ते झाल्यानंतर त्यांचा मुलगा, त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा, असे ते स्थायिक आहेत तिथं, त्याच्यामुळे आम्हाला इथं बसावं लागलं.
ताई, तुम्हाला असा एक प्रश्न विचारायचा आहे की अलीकडच्या काळामध्ये लाडकी बहीण वगैरे खूप गवगवा झाला आहे, पैसे बी चालू आहेत, काहींचे कट करायचं काम चालू आहे आणि काही ठिकाणी महिलावरती अत्याचार होतात आणि त्याची पोलीस विभागाकडून चौकशी नीट होत नाही असं आमचं म्हणणं आहे. तर तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
नाही, बरोबर आहे ना, तुम्ही म्हणता ते खरं आहे. नाहीच आहे संरक्षण. दिवसा डावळ्या इथं चोरी होती तर चालता चालता गाडीवरून, हा गळ्यातलं ओढून नेलं आता महिना झाला असं या गोष्टीला चोरांनी.
गाडीवरून
मग काय स- ही तवा कायच पकडलंय बघूस तर तर ती पळून गेले पोरं.
मग काय चोरांना काय पकडलं का नाही?
गळ्यातलं चांगलं सोन्याचं होतं त्या बाईचं नेलं तर.
अनेक आपल्या शहरात जी सध्या राजकीय परिस्थिती जी तयार झाली, म्हणजे अशी परिस्थिती कधी नव्हती पण ही पहिल्यांदा झाली आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता याच्यामध्ये कसं झालंय की प्रत्येकाला वाटतं मी नेता व्हावा, पण प्रत्यक्षात कामाचे कोणाचे काही याच्यात रिस्पॉन्स नाही आहे. एवढं करप्शन कुठं बी होतं, नगर परिषदमध्ये, अं, तहसीलमध्ये म्हणा, कोणी रिप्लाय देत नाही त्याच्याबद्दल. प्रत्येक ठिकाणी फक्त म्हणजे काहीतरी दिल्याशिवाय काय कुठलं काम होत नाही.
या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना, शिंदे शिवसेना, त्याच्यानंतर भाजप, सगळी काही लढत चालू आहे. या लढतीमध्ये सरस कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता तर हे लोकल आमदार आहेत म्हणाचे आपले मा हे अशोक पवार यांचेच अं, पक्ष इथं रा म्हणजे पूर्ण शिरूरमध्ये त्यांचाच पक्ष अं, म्हणजे हे आहे. त्यांचेच म्हणजे जास्त आतापर्यंत त्यांना इथून रिस्पॉन्स जास्त मिळालेला आहे शिरूर शहरातून तरी, आणि त्यां- त्यांचाच पक्ष लागणार.
आता यांनी सांगितलं की जे माजी आमदार अशोक पवार आहेत त्यांचाच पक्ष लागल, त्यांचा पक्ष लागल असं आपल्याला तुम्हाला जर वाटतंय तर त्याच्या पाठीमागं ठोस कारण काय आहेत?
ठोस कारण काही नाही आहे. आता काय महाविकास आघाडीचं आहे ना, मागं पण रिस्पॉन्स चांगला मिळाला होता आणि कामं बघितले ना तर महाविकास आघाडीचे भरपूर चांगली कामं आहेत. यांनी काय केलंय आता महायुती सरकारमध्ये लाडकी बहिणीचं आश्वासन देऊन लाडक्या बहिणींना तर संरक्षण नाहीच आहे, फक्त पंधराशे रुपये देऊन दे तर त्यांचा फायदा घेत आहेत.
आणि ते पंधराशे रुपये मिळत आहेत म्हणून लाडक्या बहिणी त्यांना मतदान करतायत असं त्यांचा गैरसमज आहे, पण तसलं काय नाही आहे. महाविकास आघाडीमध्ये सुरक्षा पण भरपूर आहेत आणि त्यांना रिस्पॉन्स पण मिळतोय. आता तुम्ही बघा इथे किती गर्दी होते सगळे नाही का, रॅली चालली. आता माझी आमदार इथे या रॅलीमध्ये आलेले आहे, तर ते बघता आपल्याला पण वाटतंय का बुवा नाही, अं, महाविकास आघाडीला खरंच रिस्पॉन्स आहे.
याच्या अगोदर त्यांचं म्हणजे याच्या अगोदर त्यांनी चांगले कामं केलेले पवार साहेबांनी ना, त्याच्या अगोदर चांगले कामं केलेले पहिले. असं काही नाही की अं, म्हणजे आता हे आता कटके साहेब तर पहिल्यांदाच आलेले आहेत, पण अं, पवार साहेबांचं पहिल्यापासून लक्ष आहे इकडे. आणि शरद पवार
म्हणजे हा जो मतदारसंघ आहे, हे शहर आहे, शहरा शहरमध्ये कोणत्या पक्षाचा बालेकिल्ला आहे असं आपल्याला म्हणता येईल?
हो. हे शर शरद पवार साहेब.
पण त्यांची आता राष्ट्रवादीत विभागलेली, मग याचा फायदा कोणाला होऊ शकतो?
नाही, शरद नाही, शरद पवार साहेबच, कारण आता हा जो मतदारसंघ आहे पूर्ण तसं जर विचार केला तर शिरूर तर पहिलं शरद पवार पवार साहेबांनाच मानणारा पक्ष आहे, दुसऱ्यांना
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला बोला बोला.
तुम्हाला असा एक प्रश्न आहे की धारीवाल कुटुंब जे आहेत त्यांनी राजकारणातून एक्झिट घेतली, बरोबर, त्यामुळं अनेक मतदारांच्या मनामध्ये एक खंत आहे, याबद्दल तुम्हाला काही सांगता येईल का?
नाही, धारीवालांचा अं, बाप्पूच्या पाठीमागे सपोर्ट आहे ना, त्या हिशोबानेच हे इलेक्शन हे होईल बा, बाप्पूच्याच बाजूने लागेल.
म्हणजे ही मतदारामध्ये जे आहेत की धारीवाल कुटुंब यावेळेस राजकारणामध्ये नाहीये, याची कुठेतरी खंत आहे का?
हम्म. नाही, खंता म्हणजे त्यांनी थोडा अं, मागे घेतलं, पण अं, लोकांना थोडं लोकांना बी कळेल, सगळ्या लोकांना कोण की कोण किती काम करणार आहे, कोण म्हणजे सगळ्याला चान्स देऊन पाहिला थोडक्यात त्यांनी, पण ऍक्च्युली त्यांनीच काम केलेलं. आता तो आता तसं जर पाहिलं तर आता नाही का बापूसाहेब अं, अशोक पवार साहेब हे म्हणजे आता त्यांचा या याला नाही आहे, पण आता कटके साहेब येऊन तरी त्यांनी काय असं काय शिरूर त्यांचं हे नाही, एवढं लक्ष नाही.
का धारीवाल कुटुंब अंधारातून कोणाला पाठिंबा देऊ शकते असं तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला तर वाटतं, कारण आमचा पहिल्यापासून विश्वास आहे की त्यांच्यावर की ते पवार साहेबालाच सपोर्ट करतील म्हणून.
तुम्हाला वाटतंय?
हो.
ओके, धन्यवाद. या आपल्या नगरपालिकेमध्ये काय प्रश्न प्रलंबित आहेत आणि काय सोडवले जातील असं तुम्हाला एक वाटतंय?
आमचा रस्त्याचा प्रश्न आहे आणि ड्रेनेज ड्रेनेज लाईन आहे. आता लाईट तर बसवलेले आहेच, पण रस्ता थोडं ज्यांनी अतिक्रमण केलेलं असेल त्यांनी नगरपालिकेने नोटीस काढून रस्ता रुंद करून देण्यात यावा. अं, एक गाडी सुद्धा बसत नाही रस्त्याने येताना जाताना.
मुख्य नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे ती मुख्य लढत कोणाकोणामध्ये आहे?
तसं पाहिलं तर ह्या वर्षी अनेक पक्ष याच्यात उतरलेले आहे. तसं अजून काही सांगता येणार नाही, पण आपला राष्ट्रवाद हो.
राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सगळे उतरलेले आहे. तर म्हणजे सध्या चित्र म्हणजे कसं झालं तयार आहे?
चित्र आता एक चौरंगी लढत चालू झालेली आहे शिरूरमध्ये आणि शिरूरमध्ये पहिल्यांदाच अशी इलेक्शन होत आहे.
चौरंगी लढत.
याच्या पाठीमागे कधी इलेक्शन झालेलं नाही तसं. हे पहिल्यांदाच इलेक्शन असं होतं की चार पक्ष एकत्र आलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या बाजूने.
अ, तरी अ, जनतेचा कल अ, कसा, तुमचा कल नाही पण जनतेला असं म्हणजे अ, कोणत्या बाजूने एक अ, कल असा वाटतं की हे नगराध्यक्ष होऊ शकतात?
आपले शरद पवारचा पक्ष, एन सी पीचा पक्ष हे नगराध्यक्ष होऊ शकतो.
का बरं, कारण काय असतं त्याचं?
कारण काय झालंय, अशोक पवार साहेबांची कामं आहेत, इथून पाठीमागं पण केलेली, आमदारकीच्या टायमाला केलेली कामं आणि त्याच्यानंतर बी केलेली कामं चांगली, योग्य पद्धतीने विकासाच्या दृष्टीने चांगली आहेत.
अरे इधर तुम्ही तिकडे.
शिरूर नगर परिषदेची अ, निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. आता रात्रीचे सात वाजून चोपन्न मिनिटं झाले आहेत, पण अ, अनेक ठिकाणी राजकीय चर्चा सध्या रंगलेल्या आहेत. लोक असा विचार करतायत की आपण आता अ, नऊ वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, त्याच्यानंतर चार वर्ष प्रशासक राज्य होतं. नऊ वर्षानंतर अनेकांच्या इच्छा जाग्या झालेल्या आहेत, काहींच्या पहिल्यापासून होत्या, त्यांना नऊ वर्षाचा वेटिंग पिरियड पडला होता, त्यांनी पण ताकद लावली आता उभा राहायला, ते पण उभा राहिलेत, म्हणजे सगळेच अ, उभा राहिलेत. तर अ, तुम्हाला काय वाटतं, पहिला कारभार कसा होता?
पहिला कारभार विचारात घेता की याच्या अगोदरचा ही जे सत्ताधारी पक्ष होते ज्यांनी आतापर्यंत म्हणजे रसिकलाल धाडीवाल आणि प्रकाश शेठ धाडीवाल विकास पॅनलचा जो होता त्याच्या अगोदरचा तर फारच सावळा गोंधळ नगरपालिकेचा होता हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु नगर परिषदेच्या माध्यमातून ज्यावेळेस धाडीवाल या ग्रुपने गाव सांभाळण्याचं ठरवलं, न भूतो न भविष्यते अशा बऱ्याचशा त्याच्यात सुविधा झालेल्या आहेत. परंतु काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रकाश शेठ धाडीवाल यांनी सतरा नगरसेवकांच्या ताब्यात ज्यावेळेस नगरपालिका दिली त्यावेळेस त्यांनी योग्य आणि पद्धतीने कारभार चालवावा असं त्यांना सगळं सांगितण्यात आलं होतं. पण प्रत्येक नगरसेवकांनी आपलं आपलं स्वतःचं भूषण सांगण्यामध्येच दिवस घालवलेले असे दिसतात. हुडकोचा जो प्रकार आहे घरावर नाव नाव होण्याचा तोही अजून प्रलंबितच आहे. पाणीपट्टी आणि घरपट्टीचा जर विचार केला तर लोकांची भरण्याची कॅपॅसिटी नाही अशी परिस्थिती झालेली आहे. बऱ्याच जणांनी त्याच्यावर आक्षेप घेतलेले होते किंवा त्याच्या त्या आक्षेपाचाही काही खास उल्लेख झालेला नाही. गावामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही आहे किंवा मोठं बा बा बाजारपेठेचं गाव आहे त्याच्यामध्ये पार्किंगची व्यवस्था व्हायला पाहिजे. इथे पहिलं सुरुवातीला नगरपालिकेतर्फे ना एक छोटे स्टॉल वाटले जायचे नगरपालिकेमध्ये, एक छोट्या टपऱ्या असतील, कोणी बाबा अपंग असतील किंवा काय असेल काय, तर त्या टपऱ्यांचं नामोनिशान राहिलेलं नाही. नगरपालिकेने अशी नवीन कुठली सुविधा त्या टपऱ्यांसाठी केलेली नाहीये. तर अशी एक अपेक्षा आहे नवीन बॉडीकडनं की बुवा जे प्रथारीवाले काम करतात, फ्रूट स्टॉल आले, आपल्या गावामध्ये फ्रूट स्टॉल सेपरेट नाहीये, मार्केट नाहीये फ्रूट स्टॉलचं, पार्किंगची व्यवस्था नाहीये, अवास्तव आहे, ट्रॅफिकचे लोक कंट्रोल करत नाही. दिवाळीमध्ये तर पाचकंदील चौकामध्ये अशी परिस्थिती होती की मार्केट बाजूला राहतं, अख्खं पाचकंदील चौकच पार्किंग लागलेलं असतं.
तर आता काय वाटतं तुम्हाला की विकासाचे मुद्दे काय आहेत, काय अनुशेष राहिलाय, काय करायचे राहिले अजून काय?
नाही, विकासाचे मुद्दे बरेच आहेत.
बरं का, विकासाचे मुद्दे बरेच आहेत. नगरपालिका काय लक्ष देत नाही, कोणी काय पाहत नाही, काय नाही. म, गटार कामगार जरी आला तरी असं थोडंसं कुठलं तरी पुढचं पुढचं साफ करतो, निघून जातो.
अ, सध्या अनेक शहरामध्ये सरळ सरळ लढत आहे, पण आम्ही आता काल पण आलो, आज पण आलो, दोन दिवसामध्ये आम्हाला असं जाणवलंय की या शहरामध्ये लढत ही सरळ नसून अगदी पंचरंगी म्हटलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
तसं पाहिलं तर सर्वच पक्षातल्या अ, यांनी पॅनेल केलेलं आहे. शिंदे साहेब असतील, अ, अजितदादा पवार साहेब असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अ, उद्धव ठाकरे साहेब असतील, अ, शरद पवार यांचाही पक्ष या या ठिकाणी प्रथमतःच आज शिरूर शहरामध्ये पक्षीय चिन्हावर या ठिकाणी निवडणूक होत आहे. खरं तर दोन हजार दोनमध्ये भारतीय जनता पार्टीने इथं त्या ठिकाणी नगराध्यक्ष हा कमळ चिन्हावर या ठिकाणी प्रथम झाले होते. त्यावेळेस गुलाबशेठ धाडीवाल हे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष विराजमान झाले होते. त्यामुळं पंचरंगी लढत त्या ठिकाणी निश्चितच आहे, पण अ, भारतीय जनता पार्टीचा झेंडा नक्कीच नगराध्यक्षपदात विराजमान होईल असा मला विश्वास वाटतो.
मुख्य लढत ही अ, कोणकोणत्या उमेदवारामध्ये आहे?
आता तसं प्रामुख्याने मुख्य लढत तिन्ही चारी पक्षांमध्ये आहे, पण अग्रेसर भारतीय भाजप हाच अग्रस्थानी राहील असं या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतो.
पण अ, तुम्हाला जो विश्वास वाटतोय त्याच्या पाठीमागे काय कारण असावेत की भाजपच्या ठिकाणी सत्ता येईल, असं नेमकं काय कारण आहे त्याचं?
नाही, देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे राज्यात, देशात एन डी एचं सरकार आहे. अनेक कल्याणकारी योजना त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, राज्य सरकारने अनेक कल्याणकारी योजना या प्रभावीपणे महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या आहेत. प्रामुख्यानं लाडकी बहीण योजना असेल, घरकुल योजना असेल, पी एम किसान योजने शेतकऱ्यांनाही त्या ठिकाणी लाभ, अनेक कल्याणकारी योजना भाजप सरकारने प्रभावीपणे राबवलेल्या आहेत.
आता विरोधकाकडून असा आरोप केला जातो की अ, लाडकी बहीण योजना आहे, याच्यामध्ये लाडक्या बहिणी महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत, त्यांच्यावर ज्या ठिकाणी काही आरोप अ, अ, अत्याचार होतात त्याचा तपास योग्य दिशेने होत नाही, म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्यावरतीच टीका केली जाते. याबद्दल तुम्हाला काय अ, म्हणता येईल?
नाही, आता विरोधक त्यांचं काम आहे टीका करायचं, पण असं काही नाही आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काम अतिशय चांगलं आहे, त्यामुळेच तर महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना पुन्हा या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी विराजमान निश्चितच केलेलं आहे.
तर विरोधकांचा आरोप आहे, विरोधक एक आरोप करत असतात, पण असं काही नाही आहे. देवेंद्रजी अतिशय चांगलं काम करत आहेत. गृहमंत्री म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारे अनेक गुन्हेगारांना त्या ठिकाणी त्यांनी शासन केलेलं आहे आणि मकोका मोका अंतर्गत काही गुन्हेगारांवर संघटित गुन्हेगार मोका त्या ठिकाणी लावलेला आहे. महिला सुरक्षित आपण म्हटलात तर आपल्या माता भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे, सर्वच आपल्या सर्वांना वाटतं, पण निश्चितपणे देवेंद्र फडणवीस हे चांगलं काम करत आहे.
धन्यवाद. अ, नगराध्यक्षमध्ये अ, कोण जास्त प्रचाराच्या रेसमध्ये अग्रेसर आहे असं तुम्हाला दिसतंय सध्या?
हे बघा, अग्रेसर तर आता ज्याच्या परीने ते करू शकतं. मग मी जरी उभी असते तर मी मला वाटलं असतं की मी आलीच पाहिजे, त्याप्रमाणे मी प्रचार करू शकते, याच्यात काही सांगू शकत नाही.
नाही, पण आता प्रचाराची उत्सुकता आहे, मतदानाची उत्सुकता आहे सगळ्यांनाच, म्हणजे अ, एक टप्पा पार होत आलाय, आता दुसरा प- टप्पा सुरू आहे त्याचा, बरोबर?
काय
तर अ, असं कुणी काही म्हणजे ठोस अ, कार्यक्रम, विकासाची ब्ल्यू प्रिंट वगैरे कुणी असं काही दाखवलंय का शहरासाठी?
हे बघा, अजून तर आम्हाला कोणी काही दाखवलं नाही, पण जे आता अलकाताई खांडरे ह्या ज्या उभ्या आहे नगराध्यक्षाला, यांनी यापूर्वी भरपूर कामं केले, नगरपालिकेचेही भरपूर त्यांनी सुविधा केल्या.
त्या माजी नगर उपाध्यक्ष होत्या.
माझी हा माजी नगर अं, माजी उपनगराध्यक्ष दोन वेळा होऊन गेले, त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की नगरपालिकेत काय चालतं, कसं चालतं, कोणत्या सुविधा कराव्या लागतात आणि गावचा स- हे हे पूर्ण त्यांना माहिती आहे कुठे काय आहे, कुठे काय करावं लागणार आहे. त्याप्रमाणे तरी लोकांनी त्यांचाच त्यांचा विचार करून मतदान करावं. मला राजकारणाची जास्त काही माहिती नसताना पण मी सांगू शके इच्छिते की जे आजपर्यंत आमच्या रसिक भाऊंनी, स्वर्गवासी रसिक भाऊ, त्यांनी कामं केले, त्यांच्या मागे प्रकाश शेटनी कामं केले, त्यांच्यात आम्हाला त्यांचा अनुभव आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे आमचे शिरूर शहर ठेवले, चांगल्या प्रकारे शिरूर शहरची सुविधा केली किंवा म्हणजे प्रत्येक गोष्टी, रस्ते झाले, पाणी झाले, कुठल्याही लोकांचं काही आप- समस्या त्यांनी छान प्रकारे केल्या.